जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आपला कालचा सत्तावीस सप्टेंबरचा जो अंदाज, मराठवाड्यात अतिवृष्टी होण्याचा जो अंदाज होता ना, तो शंभर टक्के खरा ठरला.
बोला. हम्म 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 हम्म.
अनेक भागात अतिवृष्टी झाली. आज अठ्ठावीस सप्टेंबर, आजही कालची सारखी परिस्थिती आहे का? आज पावसाची व्याप्ती किती टक्के आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हे पहा, अ, महाराष्ट्रातल्या पावसाचा जोर जो आहे तो मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भातला जोर आज कालच्या सारखा नाहीये, ओसरलेला आहे. आणि परिस्थिती उद्यापासून एकोणतीस तारखेला मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सोयाबीन सोंगण्याची चांगली आहे, संधी आहे. आणि ही संधी यांना एकोणतीस, तीस आणि एक ऑक्टोबरला देखील मिळते आहे. फक्त काय होईल याच्यामध्ये की एखाद दोन ठिकाणी एखाद दोन ठिकाणी पाऊस होत असतो. मागच्या वेळेस जसं चोवीस सप्टेंबरला, पंचवीस सप्टेंबरला संध्या मिळाल्या होत्या, त्या पद्धतीने संध्या आहेत. मागच्या वेळेस हिंगोली, नांदेड संधीच्या बाबतीत कमी होता किंवा नव्हतीच त्यांना संधी, आपण यवतमाळ म्हणूया, पण यावेळेस तो संधीमध्ये घेतो आहे. त्यामुळे ज्यांचं काही पीक वाचलं असेल थोडंफार का होईना, ते पीक काढण्यासाठी यांना संधी मिळते आहे. त्या संधीचं सोनं करा. आणि आजच्या अठ्ठावीस तारखेला जो काही पाऊस असेल, पाऊस पश्चिम महाराष्ट्रात मध्यम दमदार अशा पद्धतीने आहे, ज्यामध्ये अहिल्या देवीनगर परिसर, सांगली, सातारा, तुळजापूर, बीडमध्ये कुठे मोठे, जालन्यामध्ये आजच्या दिवस बुरबुर वगैरे होत राहील. नाशिक क्षेत्राला आजच्या दिवस धाक कायम आहे, त्यामध्ये धुळ्याचा पण थोडाफार भाग येतोय, जळगाव वगैरे. आजच्या दिवस बुलढाणा, अकोल्याच्याही बहुतांश ठिकाणी पाऊस होणार आहे, जास्त कमी जास्त प्रमाणात तो असेल, कालच्या इतका मोठा धाक नाहीये. आणि ही परिस्थिती जी आहे, जी उघाडीची आपण सांगितली यावेळेस सुरुवातीला, ही परिस्थिती तीन चार दिवसही राहू शकते.
बरोबर.
पण ह्या एक ऑक्टोबरला आणि दोन ऑक्टोबरला काय होईल, थोडंफार सांगली सोलापूरच्या भागाबरोबरच पावसाची मजल ही बीडमध्ये, लातूरमध्ये राहू शकते थोडीफार दिवस मावळता दुपारनंतर का म्हणा, आणि परत ते तीन तारखेला कमी होऊन जाईल. अशा प्रकारे ही दोन चार दिवस चालणार आहे. दसरा झाला की पाऊस परत पाच सहा ऑक्टोबरला परत आगमन करतोय. पाच सहा पुढे तर सात आठ पर्यंत पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात मजल मारतोय. आणि मराठवाड्यामध्ये पाऊस मारलेली मजल हा एक दिवस उशिरा का होईना पश्चिम महाराष्ट्रात जातच असतो. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं की एक चक्रीवादळ जे आता आपण पाहिलं ह्या दोन दिवसामध्ये त्याचा पराक्रम, तो चक्रीवादळाचा प्रभाव पुन्हा एक बंगालच्या उपसागरात बनतो.
हम्म.
त्याची दिशा देखील ठरली आहे, पण ती दिशा एमपी कडे, झारखंडकडे, इकडे पश्चिम उत्तर भारतामध्ये त्याचा प्रभाव पडतोय आणि ते निवडून परत इकडे गुजरात मार्गे येऊनच त्याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये ह्या वादळाच्या निमित्ताने होतोय. अशा प्रकारची ही कंडिशन आहे.
चालतं सर.
तर शेतकऱ्यांना ही संधी मिळते, संधीचं सोनं करा. जे काही पीक वाचलं असेल या शेतकऱ्यांसाठी हा सल्ला होता. आता बाकीच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आठही दिवस निजरत नाही, पुन्हा दुसरा पाऊस आपण सांगितलेलाच आहे.
हम्म.
आणि एक सतत कळवळीने विचार जो काही प्रश्न होता वारंवार की ह्या कायमचा जाईल कधी, तर कायमचे जाण्याचे चान्सेस याचे पंधरा दिवस तरी दिसत नाहीये. त्यामुळे कायमचा जाईल या भ्रमापेक्षा आपण जी काही संधी दिली या संधीमध्ये जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा.
म्हणजे सर या वर्षी दिवाळीपर्यंत पावसाळा आहे समजा.
हे तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, दिवाळीपर्यंत राहू शकतो हा आणि अशा मोठ्या संध्या नाही त्याच्यामध्ये.
बरोबर. चालतं सर, thank you sir.
हम्म. धन्यवाद.